नमस्कार. आजच्या प्रवासामध्ये आम्ही निघालोय अहिल्यानगर इथे, राईट, चौंडी या ठिकाणी. सगळे मावळे आज प्रवासाला निघालेले आहेत आणि प्रवासाचा सगळ्यात पहिला टप्पा आजचा. सगळ्यांनी एकदा सांगा कुठल्या ठिकाणी आलोय? चाकरवाडी या ठिकाणी आलेलो आहे आम्ही सगळे. कुंतलगिरीचा स्पेशल पेढा या ठिकाणी खायला मिळणार आहे. आणि स- हा हा स्पेशल ही जी दावत आहे आम्हाला पेढ्याची, ती कटके सर अ, देणार आहेत. अ, अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्या पण छोटे छोटे आपण फुटेज या ठिकाणी ॲड करूया. मिस्टर राहुल, एकदा आमच्या पब्लिकला हाय करा. वा मिस्टर पवार, काय बरं आहे का? वा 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 वा. आज दिवसभर आमचा अभ्यास दौरा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिजन्म शताब्दीच्या निमित्ताने अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा प्रवास. औ.